हाय मित्रांनो, रामायण फक्त एक पुराणातली गोष्ट आहे की खरंच मानवजातीचा इतिहास आहे? आता आस्थेचा विचार केला तर बेशक रामायण घडलं होतं आणि राम आपल्या या संस्कृतीचे रक्षक आहेत, पण आपल्या या श्रद्धेला विज्ञानाची जोड असायला हवी ना? विज्ञानाचं या विषयावर काय मत आहे? रामायण खरंच घडलं होतं हे सांगणारे काही सायंटिफिक प्रूफ्स आहेत का आपल्याकडे? तुम्हाला जाणून घ्यायचं या सगळ्याबद्दल? चला तर मग मी प्राजक्ता हा व्हिडिओ घेऊन आली आहे, रामायण खरंच घडलं होतं का हे सांगणारे काही फॅक्ट्स घेऊन. तुम्ही शॉक व्हाल, पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया, पण त्याआधी बोला जय श्रीराम. राम सेतू. भारतातील तमिळनाडू ते श्रीलंका यांच्या दरम्यान असलेला राम सेतू श्रीरामांनी वानरसेनेच्या मदतीने बांधला. त्याच मार्गाने लंकेत रावणाच्या तावडीत असलेल्या सीतेला श्रीरामांनी सोडवून आणले. ही पौराणिक कथा आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण आता या कथेला सायन्सशी जोड मिळाली आहे. अमेरिकेतील सायन्स चॅनल यांनी असा दावा केलाय की राम सेतू, ज्याला इंग्लिशमध्ये ऍडम्स ब्रिज असंही म्हटलं जातं, तो मनुष्य निर्मित म्हणजेच मॅन मेड असू शकतो. राम सेतूच्या दगडांचं कार्बन डेटिंग केल्यावरती एक लक्षात आलं की हे दगड आजपासून सुमारे सात हजार वर्षांपूर्वीचे आहेत, तर त्याच्या आसपासची माती ही चार हजार वर्षांपूर्वीची आहे. आता निसर्ग नियमानुसार आधी असलेल्या गोष्टीवर दुसऱ्या गोष्टीचा लेअर बसतो, म्हणजेच ही दगड आधीपासून तिथे आणून ठेवलेली असावी, ज्यांचा कालखंड रामायण काळाशी मिळता जुळता आहे आणि नंतर निसर्गातील बदलांमुळे त्यावरती रेतीचा थर बसला गेला असावा असं सायन्सने स्पष्ट केलं आहे. सायंटिस्ट ॲलन लेस्टर यांनी एक वक्तव्य केलं की हिंदू पुराणामध्ये सुद्धा भगवान राम यांनी असाच दिसणारा एक सेतू बांधला, ज्याचा काळ या रचनेशी मिळता जुळता आहे. त्यामुळे मित्रांनो, आपण असं म्हणू शकतो की सायन्सही हे दावा करतंय की राम सेतू हा मानव निर्मित आहे. राम सेतूवर आजच्या काळातही अनेक संशोधनं सुरू आहेत, पण मित्रांनो, राम सेतू हा रामायण खरंच घडलं असल्याचा एक मोठं प्रमाण आजच्या घडीला नक्कीच आहे.
Calculation making use of a planetarium software have proved that events narrated in Valmiki Ramayana actually occurred around seven thousand years back and they can be subsequently dated. Ramasetu, Ramasetu is found submerged and the same location as in described Valmiki Ramayana, and the city of Dwaraka has been explored by Maritime Archaeologist Wing of Government of India. As per the estimate made by the Intergovernmental Panel of Climate Change, NASA Global Change Master Directive, the rise in the sea level during the last seven thousand years has been about two point eight meters, which roughly corresponds to nine point three meters, nine point three feet. The remains of Ramasetu is found submerged nearly at a depth of nine to ten feet. Thus, obviously, this bridge was capable of being used as a land route for seven thousand years back.
This is the only existing evidence on a man-made bridge few thousand years back.
प्रभू रामचंद्रांची जन्मतारीख. मित्रांनो, श्रीरामांची जन्मतारीख आहे इसवी सन पूर्व दहा जानेवारी पाच हजार एकशे चौदा, म्हणजेच मराठी कॅलेंडरनुसार चैत्र महिन्याच्या नवव्या तिथीला श्रीराम जन्माला आले होते. त्यांच्या जन्माच्या वेळी ग्रहांची स्थिती कशी होती याचं वर्णन वाल्मिकी ऋषींनी रामायणाच्या पहिल्या कांडाच्या अठराव्या भागात केलेलं आहे. Institute of Vedic Science Research यांनी जेव्हा नासाच्या प्लॅनेटोरियम सॉफ्टवेअरमध्ये हा डाटा टाकून पाहिला तेव्हा त्यांना असं कळलं की ग्रहांची अशी स्थिती इसवी सन पूर्व दहा जानेवारी पाच हजार एकशे चौदा रोजी होती. अजून एक इंटरेस्टिंग फॅक्ट म्हणजे ही तारीख भारतीय कॅलेंडरनुसार शुक्ल पक्षाच्या नवव्या तिथीला चैत्र महिन्यात येते. मित्रांनो, ही तीच तारीख आहे ज्या दिवशी आपण रामनवमी साजरी करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रामायण खरंच घडलं असल्याचे दोन पुरावे पाहिले. त्यामध्ये राम सेतू आणि रामचंद्रांची जन्मतारीख जी वाल्मिकी ऋषींनी रामायणात सांगितल्याप्रमाणे प्लॅनेटोरियम सॉफ्टवेअरमध्ये हुबेहूब मॅच होते. यावरूनच सायन्सलाही प्रभू रामचंद्रांचं अस्तित्व मान्य करावं लागलं हे खरंच आहे. मित्रांनो, रामायण आजपर्यंत मिथ मानलं जात होतं, पण या पुराव्यांनंतर रामायण केवळ महाकाव्य न राहता त्याची नोंद इतिहासात होईल. हिंदू संस्कृती ही हडप्पा आणि मोहेंजोदारो या संस्कृतींपेक्षाही जुनी संस्कृती म्हणून ओळखली जाईल आणि त्यामुळे रामायण किंवा महाभारतातल्या मूल्यांना अडॅप्ट करण्यासाठी जग पुढाकार घेईल. अशाच अजून रामायणाच्या पुराव्यांविषयी तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आजचा आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, तुमच्या घरच्यांसोबत मित्रांसोबत नक्की शेअर करा आणि अशा स्पिरिच्युअल फॅक्ट्स आणि तुमच्या माझ्या आयुष्याला रिलेट होणारे रिलिजियस व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या check one two three YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या पुढच्या व्हिडिओचे अपडेट्स मिस होऊ नये यासाठी बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मी प्राजक्ता तुम्हाला पुन्हा भेटेल अशाच एका स्पिरिच्युअल आणि रिलिजियस व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद.